महाडमधलं आंदोलन येणार आव्हाडांच्या अंगलट. बाबासाहेबांचा अवमान केल्या प्रकरणामध्ये ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. ठाणे आणि नागपूरमध्ये आव्हाडांच्या विरोधात आंदोलन. ससून रुग्णालयाचे डीन डॉक्टर विनायक काळे सक्तीच्या रजेवर. पत्रकार परिषदेमध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्र्याचे नाव घेणं भोवल्याची चर्चा. पुणे अपघात प्रकरणात खळबळजनक माहिती समोर येते. अल्पवयीन मुलाच्या ऐवजी एका महिलेचे रक्त तपासणीला. अहवालामध्ये नमूद रक्त मुलाच्या आईचे असल्याचेही संशय. आमदार रवींद्र धंगेकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता. उत्पादन शुल्कासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून धंगेकरांच्या विरोधात विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार करणार. विधानसभेच्या जागेवर महायुतीमध्ये पेच. मुंबई पदवीधर शिक्षक, कोकण पदवीधरवरती भाजपचा दावा. मुंबई शिक्षक मतदारसंघामधून राष्ट्रवादीनेही जाहीर केली उमेदवारी. मुंबई रस्ते सुशोभीकरण फर्निचर घोटाळ्यामध्ये अधिकाऱ्यांवरती गंभीर आरोप. सकारात्मक अहवाल देण्यासाठी पन्नास लाखांची लाच मागितल्याचा दावा. राज्यात मोठ्या प्रकल्पात केवळ एकोणीस टक्के पाणीसाठा. छत्रपती संभाजीनगर आणि नाशिकमध्ये तीव्र पाणीटंचाई. राज्यात अकरा हजार वाड्या वस्त्यांमध्ये भीषण पाणी टंचाई. धरणांनी गाठला तळ, टँकरच्या संख्यांनी गाठला उच्चांक. तर तब्बल पंचवीस जिल्ह्यांमध्ये भीषण स्थिती.